पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत.
निवडणूक विभागाने विधानसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी शहरात विविध जनजागृतीचे उपक्रम राबवण्यात येतात. कल्याणमधील छत्रपती शिक्षण मंडळाची नूतन विद्यालय कर्णिक रोड येथील विद्यार्थ्यांनी मतदानाचा जागर करण्यासाठी प्रिय आईबाबांना पोस्ट कार्ड पत्र लिहिलं. लोकशाहीच्या या उत्सवांमध्ये प्रत्येकाने सहभागी व्हावं या अनोखा सामाजिक मतदान जनजागृती संदेश नूतन विद्यालयाचे उपक्रमशील कला शिक्षक श्रीहरी पवळे यांच्या संकल्पनेतून एक हजार विद्यार्थ्यांनी पोस्ट कार्ड लिहून अनोखा उपक्रम केला. वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा मतदानाच्या दिवशी सर्व कामे बाजूला ठेवून माझ्या व भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रिय आई-बाबा मतदान जरूर करा, भारताची लोकशाही बळकट करा. विद्यार्थ्यांनी प्रिय आई-बाबा यांना लिहिलेल्या पोस्टकार्डवर अतिशय सुंदर स्लोगन लिहिले. मतदानासाठी वेळ काढून आपला हक्क बजावावा. सर्वांनी मतदान करूया, तोच देश होईल महान. या देशाचे शंभर टक्के मतदान, जागरूक नागरिक होऊया, अभिमानाने मत देऊया. आपल्या मताचे दान आहे लोकशाहीची शान. अशा प्रकारे संदेश विद्यार्थ्यांनी सुंदर हस्ताक्षरात पोस्टकार्डवर लिहिले. या उपक्रमासाठी संस्थेचे पदाधिकारी आणि शाळेच्या मुख्याध्यापिका रेश्मा सय्यद यांनी विद्यार्थ्यांचे आणि कला शिक्षक श्रीहरी पवळे यांचे आणि उपक्रमात सहभागी झालेल्या सर्व शिक्षकांचं कौतुक केलं. नूतन विद्यालय नेहमीच वेगवेगळे विविध उपक्रम राबवत असते. हाही सामाजिक उपक्रमाचे पालक आणि कल्याणमधील प्रतिष्ठित नागरिकांनी उपक्रमास कौतुकाचा वर्षाव केलेला आहे.